कोकण पदवीधर मतदारसंघाचे mahayutiचे उमेदवार डावखरे निरंजन वसंत ह्यांना भरघोस मतं देऊन निवडून आणावं अशा प्रकारची आपल्याला आग्रहाची विनंती करतो. गेल्या दोन टर्ममध्ये बारा वर्षामध्ये डावखरे निरंजन वसंत यांनी शिक्षकांच्या समस्या असतील, शाळांच्या समस्या असतील, पदवीधर युवकांच्या समस्या असतील, या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थाने युवा शक्तीसाठी काम केलेलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा mahayutiने त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि mahayutiने दिलेल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी त्यांना निवडून आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. सव्वीस जूनला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्या परिसरामध्ये असलेली मतं, आपल्या गावामध्ये असलेली मतं, आपल्या शहरामध्ये असलेली मतं, प्रत्येक मतदाराशी संपर्क करून मतदाराला पोलिंग बूथमध्ये नेईपर्यंतची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेऊन निरंजन डावखरे यांना विजयी करण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं, हातभार लावावा अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो.